आवाज बागलाणचा, सदैव जनतेसोबत.
जळगावच्या मुक्ताईनगर तालुक्यातील कोथळी गावातील संत मुक्ताई यात्रेमध्ये केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांच्या मुलीसह काही मुलींची टवाळखोरांनी छेडछाड करण्याचा प्रयत्न केल्याचा खळबळजनक प्रकार उघडकीस आला आहे. दरम्यान हा धक्कादायक प्रकार समोर येताच रक्षा खडसे यांच्या सुरक्षा रक्षकाच्या तक्रारीवरून मुक्ताईनगर पोलिसांत चार तरुणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. महाशिवरात्रीनिमित्त मुक्ताईनगरमध्ये आदिशक्ती मुक्ताबाईची यात्रा भरते. या यात्रेमध्ये फिरण्यासाठी केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांची कन्या कृषिका ही यात्रेमध्ये गेलेली होती. या दरम्यान काही टवाळखोर मुलांनी तिचा पाठलाग केला आणि तिच्याबरोबर व्हिडिओ काढले. याबाबत शंका येताच सुरक्षा रक्षकानं त्याच्या हातातील मोबाईल घेतला, परंतु सुरक्षा रक्षकाबरोबर त्यांनी अरेरावी केली. याआधी देखील याच मुलांनी रक्षा खडसे यांच्या मुलीचा पाठलाग केल्याचं लक्षात आलंय. त्यामुळे केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे गुन्हा दाखल करण्यासाठी मुक्ताईनगर येथील पोलीस ठाण्यामध्ये दाखल झाले आहेत. दरम्यान या प्रकरणावर भाष्य करताना त्यांनी टवाळखोरांवर तात्काळ कारवाई करण्याची मागणी केली आहे.
दरवर्षी मी जास्त बरं वाटेल, पण त्या दिवशी मला पार्ला कार्यक्रम होता तर मी जाऊ शकते. पोलीसला होते आणि आई आई होती. तिला नंतर माहित पडलं. म्हणजे हेच सेम पोरं त्या दिवशी तिथं चक्रा मारत होते. आता असा विषय झालेला आहे की बाबा ते अशा पद्धतीने म्हणजे इतकं जर वाढत चाललं तर कसं काय मुली सेफ राहतील? म्हणजे आज ठीक आहे, आज ती लग्न पण आज आई म्हणूनच तक्रार करायला आली, कुठेतरी थांबलं पाहिजे साहेब. म्हणजे अशा पद्धतीने इतकी दादागिरी आणि गार्डला हात तो कसं काय लावू शकतो? पण ह्या मुलींना असं ह्या पद्धतीने ते सांगतीलच तुम्ही त्यांचा जबाब वगैरे घेणार, ते स्टोरी काय घडलं काही नाही, पण अशा मुलं लोकांवर ऍक्शन झाली पाहिजे, त्यांना उचललं पाहिजे.
जरूर. मी काल तसं बोललोय.
नाही म्हणजे आपल्यासारख्या घरातल्या मुली जर सेफ नसते तर बाकी आता त्या यांचं माहित पडलं, ह्याही मुली माझ्याकडे आल्या, ह्याही मुली तेच म्हणे की ताई, आम्ही जेव्हा शाळेत जातो तिथं हा
नाही ते.
येस
लेटर पण देते, मी सीएम साहेबांशी पण बोललेली आहे, पण मला याच्यावर तत्काळ तुम्ही ऍक्शन घ्या, म्हणजे त्याला उचलून आणा, आमचं तेच म्हणणं आहे.
येस कारवाई करू. येस मॅम.
त्याशिवाय तर आम्ही इथे नाही झालो तिथून. म्हणजे
येस, नाही आपण अ, गुन्हे पण दाखल करू, तुम्ही म्हणताय त्या पद्धतीने करू.
नाही, तुम्ही आत्ताच घ्या, सगळी प्रोसेस आत्ताच होईल, कारण ते मुली आता
लगेच घेतो, लगेच करतो, लगेच करतो. सांगू. दीदी, तू अ, हे कर हां, तू पण तुला जायचं असेल तू पण ते कर.
नाही देतील ना ते. मी असं म्हणते की तो माझ्या जरी जवळचा असेल किंवा कोणाच्या जरी जवळचा असेल, शेवटी मुलींचा आणि महिलांचा इथे विषय आहे. तो माझ्या जरी जवळचा असेल तरी त्याच्यावर ऍक्शन झाली पाहिजे, किंवा कोणाच्याही जवळचा असेल, कोणत्याही लोकप्रतिनिधीचा असेल तो जवळचा, तर त्याचा विचार न करता त्याने ज्याने गुन्हा नोंद केल-, केलेला आहे त्याच्यावर ऍक्शन झाली पाहिजे. कायदे आहे पण त्याच्यावर ऍक्शन कंटिन्यू घेणे किंवा त्यांना कोर्टाच्या माध्यमातून सुद्धा बेल न मिळू देणे, अशा स्ट्रॉंग पद्धतीने याच्यावर ऍक्शन घेतली पाहिजे.
प्रकार जो आहे समोर आलेला आहे. काय नेमकी घडलेला प्रकार हा अत्यंत दुर्दैवी आहे. या ठिकाणी ज्यांनी छेडखानी केली आहे ते निव्वळ टवाळखोर नाही तर ते गुंड आहेत. त्यांच्या विरुद्ध आधी सुद्धा काही गुन्हे दाखल आहेत. या मुली ज्यावेळेस यात्रेमध्ये होत्या त्यावेळेस एक पोलीस तिथे हजर होता. त्या पोलिसांनी त्या गुंडांना अडवण्याचा प्रयत्न केला, परंतु या गुंडांनी पोलिसांनाच मारहाण केली, त्याला शिवीगाळ केली. त्या पोलिसांनी तीनशे त्रेपन्न त्यांच्यावर दाखलही केलेला आहे. पण हा एक प्रश्न निव्वळ माझ्या घरामध्ये घडला असा नाही आहे, हा एक सामाजिक प्रश्न आहे आणि महाराष्ट्रामध्ये अशा स्वरूपाच्या अनेक घटना घडत आहेत. अनेक घटनांची नोंद होत नाही किंवा महिला या ठिकाणी तक्रार करायला पुढे येत नाही आणि तक्रार न झाल्यामुळे असे प्रकरण उघडकीस येत नाही. या ठिकाणी हा जो प्रकार घडला या संदर्भामध्ये अ रक्षाताईंची मुलगी ही स्वतः तक्रार करायला पुढे आली हे फार मोठं आहे, नाहीतर मुली सहसा तक्रार करायला पुढे येत नाही. पण या विषयाच्या संदर्भामध्ये मुक्ताईनगर परिसरामध्ये जे गुंडागर्दी वाढलेली आहे किंवा या मतदारसंघात वाढलेली आहे, हे अलीकडे या तीन चार वर्षामध्येच वाढलेली गुंडागर्दी आहे. यामध्ये महाराष्ट्राच्या विधान परिषदेमध्ये स्वतः खूप वेळा बोललेलो आहे, आक्रमकपणे मांडलेलं आहे. सरकारला मी म्हटलंय की तुम्ही काय बांगड्या घातल्यात काय थांबवायला, इथपर्यंत मी बोललेलो आहे. परंतु त्याचा फारसा परिणाम याच्यावर होत नाही, कारण या सर्व गुंडांना या ठिकाणी स्थानिक लोकप्रतिनिधी आणि राजकारण्यांचं संरक्षण मिळत आहे. या ठिकाणी मागच्याही कालखंडामध्ये दोन तीन वर्षापासून मी पाहतो आहे, अलीकडचा विषय जरी सोडला तरी माननीय मुख्यमंत्री कार्यालयामधनं पोलिसांना फोन यायचे की या संदर्भामध्ये या गुंडांना संरक्षण देण्याच्या संदर्भामध्ये, असं मला स्वतः पोलीस सांगायचे. असं असेल तर ते दुर्दैवी आहे. आणि यामध्ये महाराष्ट्रामध्ये आता महिलांनी या संदर्भात स्वतःच काळजी घेण्याची आवश्यकता आहे असं मला वाटतं. पोलिसांवर फार विश्वास राहिला नाही, पोलीस यंत्रणेचा धाक राहिला नाही, अशी आजची स्थिती आहे. या ठिकाणी पोलीस अधिक कठोरपणे कारवाई करतील अशी माझी अपेक्षा आहे. हा निव्वळ माझ्या मुलीचा प्रश्न नाही, तर हा एक सामाजिक प्रश्न आहे. त्या दृष्टिकोनात या प्रश्नाकडे पाहिलं पाहिजे.
ओके.